निघेल?
माल आज निघन की 18-19 टन.
18-19 टन.
हां.
निघून अजून काय शिल्लक राहील का तेवढा बरोबर?
शिल्लक म्हणजे एक 2-3 टन तर राहील अजून.
मिरची लागवडीच किती वर्ष आहे?
ही 9 वर्ष आहे, 2016 पासून लावतो.
2016 पूर्वी तुम्ही काय करत होता?
वसईला होतो, वसईला माती काम करतो.
माती कामगार.
हां, माती काम करतो.
2016ला आल्यानंतर किती एकर पहिल्यांदा लावली?
30 गुंठ.
30 गुंठ्यापासून सुरुवात केली.
30 गुंठ्यापासून सुरुवात केली, परत त्याला 1.5 एकर, परत त्याला 3 एकर. आता गेल्या वर्षीपासून 10 एकर, ह्या वर्षी 11 एकर.
11 एकर. ह्या वर्षी किती रोपाची संख्या आहे?
या वर्षी 1,30,000 आहे.
1,30,000. गेल्या वर्षी किती होती?
गेल्या वर्षी 1,10,000 होती.
बर, जमीन किती होती तुम्हाला सुरुवातीला?
जमीन 1 गुंठा बी नव्हती. वसई करून 1-1.5 एकर घेतली होती. आता जवळजवळ 13 एकर आहे.
मिरचीच्या पैशातून 13 एकर जमीन घेतली आहे.
मिरचीच्या पैशातनं 9 एकर घेतली.
9 एकर घेतली आणि वसईचं ह्याच्यातून 1.5 एकर.
हां.
बर, गेल्या वर्षी किती झालं होतं?
गेल्या वर्षी 1 कोटी 10 लाख झालं.
1 कोटी 10 लाख. ह्या वर्षी जास्त आकडा करायचा आहे का तेवढाच ठेवायचा?
या वर्षी पार करायचं आहे गेल्या वर्षी सारखा.
गेल्या वर्षीपेक्षा चांगला प्लॉट आहे का?
गेल्या वर्षीपेक्षा टॉप आहे.
गेल्या वर्षी कोणाच ट्रीटमेंट होत?
बजबळकर.
ह्या वर्षी पण?
या वर्षी पण.
शेंड्यापासून ते अगदी बुडक्यापर्यंत माल, फटाक्याच्या माळा, जसं आपण म्हणतो बैलाच्या गळ्यातील घुंगरू, अगदी तसाच माल, अगदी शेंड्यापासून ते बुडक्यापर्यंत मल्चिंग लगत माल, काचेसारखा आरशासारखा एक नंबर मालाची क्वालिटी. कोणत्याही प्रकारचा रोग नाही, थ्रिप्स माइट्स, पांढऱ्या माशी या प्रकारचा कोणताही रोग नाही. दुसऱ्या तोड्याचा माल अगदी मल्चिंग लगत लागून माल, मालाची क्वालिटी तुम्ही बघू शकताय शेतकरी मित्रांनो. अगदी आरशात चेहरा बघावा तसं मालात चेहरासुद्धा दिसेल असा क्लीन माल तुम्ही बघू शकताय शेतकरी मित्रांनो.
माझं नाव काशलिंग भगवान उबाले. ही रोपाची संख्या आहे 50,000, व्हरायटी आहे 50 नंबर. आणि 50व्या दिवशी पहिले तोडा झाला आणि आता ही दुसरा तोडा आहे. आज 27 तारीख आहे, म्हणजे 60 दिवस व्हायच्या आधीच 2 तोड झाले आहेत पूर्ण.
आज किती टन माल निघाल?
माल आज निघन की 18-19 टन.
18-19 टन.
हां.
निघून अजून काय शिल्लक राहील का तेवढा बरोबर?
शिल्लक म्हणजे एक 2-3 टन तर राहील अजून.
2-3 टन शिल्लक राहील.
3 टन शिल्लक राहणार.
कुठं काय थ्रिप्स वगैरे काय?
अहो काय नाही, काच आहे नुसती.
काच माल आहे ना?
हां. बजबळकर टेक्नॉलॉजी आहे.
<laughs> शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलंच माझ्या बळीराजाचा संघर्ष. 18 विश्व दारिद्र्य असलेलं हे कुटुंब आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी वसईला माती कामगार म्हणून जायचे आणि त्यातून नवीन काहीतरी करायचं म्हणून त्यांनी शेती करण्याचा निर्णय घेतला आणि अगदी शून्यातून सुरुवात केली आणि त्या शून्यातून सुरुवात करता करता त्यांना ते यश आलं आणि यशातून तुम्ही बघितलंच, गुंठाही जमीन त्यांना नव्हती आणि त्यातून त्यांनी 13 एकर जमीन खरेदी केली. जे आपण म्हणतो ना क्लास 1 किंवा क्लास 2 ऑफिसर यांनासुद्धा ते जमणार नाही, ते अगदी त्यांनी कष्टातून करून दाखवलं.